सुस्वागतम सुस्वागतम. अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जतच्या वतीनं सर्व पर्यटकांचं सुस्वागतम. मी आपल्याला घेऊन आलो आहे जत तालुक्यातील एक प्रसिद्ध जगदंबा मंदिर, जे गावाच्या बिळूर रोडला आहे. त्यामध्ये शासनातर्फे एक परिक्रमा पूर्ण तयार करून दिलेली आहे. तुम्हाला पूर्ण डोंगराला एक प्रदक्षिणा घालता येते. हा परिक्रमेचा मार्ग आता मी तुम्हाला दाखवत आहे. जाताना तुमच्या लक्षात येत असेल, शासनातर्फे सिंचन विभागातर्फे करण्यात आलेल्या काही प्रोजेक्टमुळे पाण्याचा साठा पण इथं झाला आहे आणि त्यामुळंच हा परिसर पूर्णपणे हिरव्या अशा वनराईने नटलेला आहे. ही परिक्रमा पूर्ण करत असताना आपल्याला एक ट्रॅकिंगचा अनोखा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आपण बऱ्याच लोकांना या गोष्टीची अनुभूती मिळत नाही, परंतु आपल्याच गावामध्ये असा हा परिक्रमेचा मार्ग जगदंबेच्या पायथ्याशी आहे. ही परिक्रमा मंदिराच्या डाव्या बाजूने सुरू होऊन पूर्ण प्रदक्षिणा होऊन डोंगर माथ्यावरती जाऊन परत उजव्या हाताने येऊन पूर्ण होते. यामध्ये प्रवास करत असताना आपल्याला छान छान अशी रानफुलं, वेगवेगळी झाडं, कीटक, कृमी सर्वच गोष्टी आढळतात. कदाचित आपल्याला एखादी सापाची प्रजाती, बेडकांची प्रजाती अभ्यासाला पण इथं बरेच लोक येतात. तर असा हा सुसज्ज असा परिसर आणि हा परिसर पाहिला की आपण जतमध्ये नाही, आपण एका अनोख्या ठिकाणी गेलो आहे याचाही अनुभव आपल्याला इथं मिळतो. जसजसं आपण वर जात राहतो, ही वाट थोडीशी अडखळीची, जंगलातून गेल्यासारखी आणि स्वतःला एक वेगळा अनुभव, एका वेगळ्या विश्वात गेल्याची अनुभूती येते आपल्याला मिळते. आता आपण हळूहळू हळू माथ्यावर येऊन पोचत आहोत. माथ्यावर आल्यानंतर तुम्हाला दिसते निळे शुभ्र आकाश आणि जतचा परिसर. चारी बाजूनं जर आपण बघाल तर शासनाने केलेलं मचान दिसतं, त्यावरूनही आपल्याला सुंदर परिसर दिसतो. आणि एक मंदिरावर आम्ही बसवलेला हा जो भगवा ध्वज आहे, हा ध्वज कुठूनही आपण पाहू शकतो. आणि या डोंगर माथ्यावरून पूर्ण जत शहराचं उत्तम असं दर्शन आपल्याला घडतं आणि तेथील गार वारा, हवा, पावसाचे तुषार आपल्याला एक वेगळीच अनुभूती, मनाला प्रसन्न आल्हाददायी वाटेल अशी एक अनोखी अनुभूती आपल्याच गावामध्ये मिळते. तर हा परिक्रमा जी आहे फॉरेस्ट खात्यातर्फे करण्यात आलेली आहे. ज्यांना ज्यांना याचा अनुभव घ्यायचा आहे त्यांनी या परिक्रमा पूर्ण करावी. आता परत मी उजव्या हाताला दिशेनं आमचं प्रयाण होतं आहे. तुमच्या आता लक्षात येईल की हा परिक्रमेच्या साईडला हिरवी अशी घनदाट झाडं आहेत. जणू काही सृष्टीने हिरवा शालूच पांघरला आहे. साईडला पाटील वगैरे अशा बऱ्याच लोकांच्या जमिनी आहेत, विकसित जमीन आहेत, तिथं चांगली आपल्याला शेती दिसते. आणि डोंगर माथ्याचा गाळ आणि पाणी जाऊन आणि सिंचनाचा जो फायदा इथं झालेला आहे त्यामुळं हा परिसर शेतीनेही फुलून गेलेला आहे. तर ही परिक्रमा हळूहळू आता उजव्या हातानं आपण खाली प्रयाण करतोय. आता आपण परिक्रमेची उतरती चढमाथ्यावरून खाली जाणारा प्रवास सुरू करतोय. शासनातर्फे करत आलेले एक उंच मचान आपल्याला दिसते, जेणेकरून वनक्षेत्रपाल त्या मचानावर उभारून सर्व वनविभागाची त्याला पाहणी तेथून टेहाळणी करता येते. त्यासाठी शासनाने जाणून बुजून हा मचान इथं उभा केलेला आहे. आता आपण हळूहळू उजव्या हातानं डोंगर माथ्यावरून खाली उतरणार आहोत. आपण जसजसं पुढे जाल तसं इथं आपल्याला सनसेट पॉईंट देखील आहे. संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी जर आपण या माथ्यावर जर भेट दिली डोंगर माथ्यावर तर आपल्याला एकदम छान असा सनसेट पॉईंट जो आता मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवत आहे, इथं येऊन जर तुम्ही बघितला तर पश्चिमेच्या बाजू जर आपण उभा राहिलो तर सुंदर असा सनसेट पण आपल्याला सूर्य अस्ताला गेलेला पण पाहायला मिळेल. हे बघा, आता आपण ही जी वाट आहे ती थोडीशी खडतर आहे, तरी पण शासनानं दगडी पिचिंग वगैरे करून आपल्याला असा सुंदर असा मार्ग जेणेकरून सर्व वयातील व्यक्तींना याचा आनंद घेता येईल असा हा मार्ग तयार केलेला आहे. जेणेकरून लाल माती असल्यामुळे आपले पाय घसरू नयेत, उतार आहे तिथं, त्यामुळं शासनानं असे दगडी काम करून हा मार्ग सुखकर केलेला आहे. क्षणोक्षणी साईडला बोर्ड आहेत, साईन बोर्ड्स आहेत, त्या बोर्डवर इथं आढळणाऱ्या वनराईमध्ये जे जे प्राणी आहेत त्या प्राण्यांचे गुण, जात, बॉटॅनिकल नेम, ॲनिमल नेम सर्व त्यावर त्याची माहिती लिहिलेली आहे, तीही आपल्याला अनुभवता येईल. यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला मोर, साळींदर, कोल्हा, तसेच मुंगूस आणि छोटे छोटे पक्षी, कीटक, कृमी तर फार मोठ्या प्रमाणात आहेत. झाडांच्या तर बऱ्याच प्रजाती इथं पूर्वीपासून आहेत आणि शासनानं वेगवेगळ्या जातींचा इथं लावण केलेली आहे, त्यामुळं वेगवेगळा अभ्यास पण इथं करता येतो. हळूहळू आपण उताराहून येऊन सावकाश आपण आता जिथून आपण प्रवास सुरू केला होता त्या मार्गाकडे होऊ जात आहे. तर तुम्हाला आता दिसत असेल साईडला एक बोर्ड आहे, त्याच्यावरही आकर्षक माहिती आहे. हा रस्ता थोडासा उताराचा आहे, त्यामुळं आपण काळजीनं जाणं फार महत्त्वाचं ठरतं. अशी एक छोटी जंगल सफारी म्हणा किंवा नागमोडी वळणं अशी एक सुंदर परिक्रमा जी आपल्या जत शहरातच आहे, आपल्या तालुक्यात आहे, असं एक सुंदर स्थान इथं लोक भक्तिभावानं येतात. ही परिक्रमा जर पूर्ण केली तर भक्ती भाव आणि ट्रॅकिंग या सगळ्या गोष्टीची एक विशेष अनुभूती म्हणा किंवा एक ट्रीट म्हणा. आणि पावसाळ्यात जर तुम्ही हे केलं तर जणू काय आपण कुठंतरी एका डोंगर दऱ्यामध्ये ट्रॅकिंगचा अनुभव घेतोय असं आपल्याला वाटेल. छोटे छोटे बंधारे, सिंचनामुळं साठलेलं पाणी आणि सुंदर अशी झाडी, ही आल्हाददायक हवा, थंड वातावरण या सगळ्या गोष्टी आपल्याला एका वेगळाच विश्वात घेऊन जातात. हळूहळू जशी जशी परिक्रमा संपते आपल्याला थोडा चढाचा मार्ग लागतो. चढून पुन्हा आपण परत आणि बरोबर जो आपला मुख्य मार्ग होता डोंगर परिसरामध्ये वर जायचा तिथं आपण येतो आणि ही परिक्रमा संपते. तर अशी ही सुंदर परिक्रमा लोकांनी करावी आणि एक भक्तिभाव आणि विशेष अनुभूती घ्यावी अशी मी मंडळातर्फे सर्वांना विनंती करतोय.